कोमी अगं कुत्र्या पाणी हा किती धरली?
उघडा की उघडा.
हा ठीक आहे. काय लय गावात आला. बरं वाटतंय का? बरं वाटतंय. हा
नाहीतर मी अजून दार उघडाच उघडलंच नसतं, पटकन इकडं झाले असते. तेवढ्यात मोबाईल माझ्या हातात होता, नाहीतर मी आहे का नाही काय केलं असतं, इकडं आडबाजूला झाले असते. आडबाजूला झाल्यावर त्यांना अजिबात खिडकीतनं पण दिसत नाही. चांगली मजा केली असती मी अजून <laughs> अर्धा तास तरी दार नसतं उघडलं. अयो काय पडलंय मानावर, बांगडी पडली माईची. अजून अर्धा तास तरी दार नसतं उघडलं मी. माही पण तशीच करते हाय ना हो? माही पण माझ्यासारखंच करते कधी कधी येडा आल्यावर. यावं पण लागतं कधी कधी येडा. लय बी शहाणं बनून बी जमत नाही, कवा तरी येडं बी व्हावं लागतं. चला आता जेवण करते. त्यांनी टाकायला लागल्यात कपडे वाळायला इथं. अहो काय त्याच्यात पाणी नाही, काय फटकताय काय माहित त्याला. इथं कपडे
अगं सरळ सुद्धा नाही ती.
कपडे टाकतात हे, रोज कपडे टाकतात वाळायला आहे ना हो? रोज कपडे टाकायचं काम असतं ह्यांच्याकडं. मशीनमधली कपडे काढायची टाकायची. वडू नका वडू नका, एक एक त्योक त्योक त्योक.
मोठी पण ह्यात कळना आणि बारकी पण कळना ती.
थांबा मी देत देते हातात, देऊ का? फरशीवर बसणं लय चुकीचं आहे माहित आहे का? माझी मनगट चमकते ते, तरी पण मी आपलं चाललंय चाललंय आपलं असं सहन करायचं. मी गोळी तर खाल्ली का हो एक तर? हा मला काय होतंय बा, बोलतच नाही तर. ती माही पण मोकीच होती माही पण.
कपडे टाकतोय, कपडे टाकतोय.
पाय राहिलं का?
पाय कुठलं राहिला आणि काय,
पायाची सूज बघू.
गुडघा दुखतोय.
बघा पाय सुजलेला आहे तर अजून. गुडघा दुखायला लागलं, वय झालं की आता तुमचं
आता लयच वय झालंय माझं.
सत्तर ऐंशी गाठ्यात आलात.
का शंभर झालं?
<laughs>
हा
सत्तर ऐंशी ऐंशी तरी सहज असेल गाठत आलं.
नाही शंभर झालं म्हण की.
मी शंभरची म्हणल्यावर. <laughs>
मग जाय पाहिजे लगेच शंभर म्हणल्यावर.
कुठं तुम्ही तुम्ही गप बसत बरं, गप बसत जा. त्या दिवशी त्या पुरीला पण रडवलंय असंच बोलू बोलू. काय
मग आता शंभर म्हणल्यावर कसं काय
मी जाय पाहिजे वय? <laughs> हा माझं सांगताय वय.
हा?
माझं काय बाबा, माझं खाय प्यायचं दिवस आहेत अजून. <laughs> इथवर आले मी.
लय खायच पियाचं दिवस आहे ते आता काय अगं गोळ्या खाऊन घे.
हा खाय प्यायचं दिवस आहेत. <laughs> काय खाऊन घेते?
दोन वडापाव आणलाय, घे खाऊन.
बडे बडे वातेन वडापाव खाते.
घे की मग आता वडापाव आणलाय खा.
काय नाही बाबा, आपल्याला आपल्याला चटणी भाकर असली तर आपण खाऊ शकतो. सुखा समाना समाधानाने जगू पण शकतो.
नवऱ्याला त्रास करून
काय केलाय त्रास तुम्हाला व?
मग काय तर हाय का चहा तरी अजून तोंडात नवऱ्या?
काय केलाय त्रास तुम्हाला? तुम्हाला चहा डॉक्टरनी प्यायला सांगितलंच नाही.
हा
तुम्हाला चहा डॉक्टरनी प्यायला सांगितलंच नाही, त्यामुळे मी चहा मी स्वतःला करत नाही. तुम्हाला काय, तुम्ही काय लाडा जायतोय? पोरगी लगेच मागती चहा दे की ग मम्मी थोडा.
मग द्यायचा ना.
हम्म द्यायचा ना. मी तुमच्या दोघांसाठी मी स्वतःचा चहा बंद केला आणि तुम्ही म्हणताय नवऱ्याला त्रास देतीया.
अगं चहा तरी पाजावा की.
नाही नाही अजिबात नाही. मी स्वतः केला नाही आज सकाळी बी चहा. <laughs> चला आता आमचं इथलं तर झालंय सगळं काम. माझं हे हात आहे ना बाथरूममध्ये हे झालाय, चमकलाय लय, म्हणजे बाथरूमच्या तिथं गेल्यावर असा सटकलाय जोराचा, आणि ती लईच हात दुखतोय माझा, असा वरच होय नाही हात. काय झालंय काय माहीत ह्याला. नाहीतर मी आज कपडे काठीवर दिले असते टाकून कसे तरी, ह्यांनी नसता. कुठं आला वाघ?
आणि नारळाच्या झाडावर कसं काय चाललं देणं नष्ट आहे गाडीचं
तुम्ही कुठं होता? तुम्ही <laughs> शेंड्यावर.
नारळाच्या झाडावर, हा शेंड्यावर.
हां
आणि कुठनं काय चढलं कसं काय तीच विशेष करतोय मी.
हां.
हो चढलं नाही घाली इथंच धरलं खायला.
आणि तुम्ही दोघं दोघं नारळाच्या झाडावर चढून पण ती नारळ पडला नाही का खाली?
हा
नारळ वरनं शेंड्यातनं खाली आला नाही का, वाकला नाही का?
काय नाही ना, नारळ कसा वापर.
<laughs> कस काय कस काय
हो इथंच धरलं मला गावतीशी, जागाच झालो गावतीशी.
तीच हात दुखत होता आणि त्यालाच धरलं होय.
आणि हेच हात दुखत होता.
<laughs> बारक्या लेकरावानी स्वप्न बघत.
अगं वाघ तर काय बारका होता बाई, गोपत्याच्या गोपत्या होता नुसता. हो
त्याच्या पप्पाला स्वप्न पडलंय रात्री, त्यांचा लय हात दुखत होता आणि लय हात दुखत होता म्हणून स्वप्न पडलं होतं की वाघ आलता, वाघ उसातनं, आणि तो नारळाच्या झाडावर चढला सार, म्हणजे वाघ पण चढला नारळाच्या झाडावर, पण चढलं होतं नारळाच्या झाड. मी डायरेक्ट इथं तिथं थांबलं नाही, डायरेक्ट शेंड्यात जाऊन बसलं होतं. आणि शेंड्यात जाऊन बसल्यावर वाघ जणू शेंड्यावर आला तिथं. मग आता ही दोघं शेंड्यावर होत म्हणल्यावर त्या नारळाच्या झाडाला बिचाऱ्याचं किती हाल झाला असतील, वजन त्यांनी सहन तर करायचं होतं. जे हात ह्यांचा दुखतोय नेमका तीच हात वाघाने धरला, मग ह्यांना जागा आली. <laughs> मग झोपच नाही का आली,
झोपच नाही आली.
मग झोपच नाही आली. ती माही सुद्धा असली स्वप्न बघत नाही, तिची स्वप्न लय भारी असतात, हॉरर असतात, हॉरर तिची स्वप्न. माईची माईचं सपन असतं पण लय डेंजर असतंय माईचं. चला जेवण करायचं, हा जेवण.
हा.
नमस्कार सगळ्यांना. तर माझा मोबाईल आहे ना माहीच्या पप्पांकडे असतो, कारण की त्यांचा मोबाईल बिघडलेला आहे, त्यामुळे माझा मोबाईल त्यांच्यापाशी असतो. ती घरी आल्यात आता पाच मिनटं. माहीला आता चालवलं आहे त्यांनी इथं फिरायला. तर आता बघा त्यांच्यापाशी मोबाईल देते, त्यांची ती काढते व्हिडिओ आता.